मध्य प्रदेशमधील एक व्हिडिओ जो आहे सध्या सोशल मीडियावरती प्रचंड प्रमाणात व्हायरल झालेला आहे. अनेकदा मोबाईलमुळे अपघात घडतात असं तुम्ही बऱ्याचदा पाहिलं असेल. तसं चित्र इथं रेल्वे स्टेशनवर दिसलेलं आहे. ही घटना मध्य प्रदेशमध्ये घडलेली असून ही संपूर्ण घटना CCTV कॅमेऱ्यात कैद झालेली आहे. व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की एक काका, वयस्कर जी व्यक्ती आहे ती आपला मोबाईल बघण्यातच व्यस्त होती. रेल्वे ट्रॅकवर येते, रेल्वे थांबते, स्टेशनवर रेल्वे आल्यानंतर थांबते, त्यानंतर काही वेळ थांबल्यानंतर अक्षरशः रेल्वे तेथून निघून सुद्धा जाते. परंतु व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही जर पाहिलं तर तो जो वृद्ध व्यक्ती आहे तो आपल्या मोबाईलमध्येच व्यस्त आहे. मोबाईलमध्ये व्यस्त असताना रेल्वे निघून जाते. हे त्या वृद्ध व्यक्तीला जेव्हा कळते की आपली रेल्वे आता निघून गेलेली आहे, त्यावेळेस तो रेल्वेचा पाठलाग करायला लागतो. व्हायरल व्हिडिओमध्ये तुम्ही स्पष्ट पाहू शकता की रेल्वे थांबते, त्यानंतर रेल्वे सुरू झाल्यानंतर तो वृद्ध व्यक्ती जो आहे तरीसुद्धा आपल्या मोबाईलमध्येच तो व्यस्त आहे. पुढे ट्रॅकवर तुम्हाला एक गार्ड दिसत आहे. त्यानंतर वृद्ध व्यक्तीला जेव्हा समजतं की आपली रेल्वे जी आहे ते आता सुटणार आहे, आपली चुकणार आहे, त्यानंतर तो वृद्ध व्यक्ती चालत्या ट्रेनमध्ये चढण्याचा प्रयत्न करतो आणि अक्षरशः तो रेल्वे ट्रॅकच्या खाली जाणार तेवढ्यात गार्डने त्याला कशा प्रकारे वाचवलेलं आहे तर तुम्ही पाहू शकता. सध्या सोशल मीडियावरती हा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल होतोय.